राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या भोल्लेगाव गांधीनगर येथील उघडा मारुती परिसरात गेली 15 ते 16 वर्षे वास्तव्य करणाऱ्या नागरिकांपैकी केवळ 20 ते 25 कुटुंबांना वीज कनेक्शन उपलब्ध आहे. उर्वरित कुटुंबांनी गेली 5 ते 6 वर्षांपासून वेळोवेळी प्रयत्न करूनही अद्यापपर्यंत त्यांना वीज कनेक्शन दिलं गेलं नाही. दरम्यान कनेक्शन असलेल्या एका व्यक्तीकडून बेकायदेशीरपणे आकडा टाकून वीज पुरवठा केला जात असून त्यासाठी 500 ते 600 रुपये मासिक आकारले जातात असा आरोप केला गेला. तर हा प्रकार स्थानिक पॉवर हाऊसच्या वायरमनच्या संगनमतानं सुरू असल्याचं निवेदनात म्हटलंय. नागरिकांनी स्पष्ट केलंय की ते स्वतःच्या हक्काचे मीटर आणि कायदेशीर वीज पुरवठा मागत असून वीज चोरी करणाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी, तसेच लवकरात लवकर आवश्यक पूर्तता करून नवीन कनेक्शन द्यावं. या मागण्यांसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं विद्युत महावितरण कार्यालयासमोर निदर्शनं करून निवेदन दिलं गेलंय. यावेळी जोरदार घोषणाबाजीही केली गेली. वीज चोरी करणाऱ्यांवर कारवाई करून नवीन कनेक्शन न दिल्यास 8 ते 10 दिवसामध्ये जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महावितरण कार्यालयासमोर तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा निवेदनातून दिला गेला.
वीज वितरण कार्यालयामध्ये अध्यक्षता अभियंत्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. विषय आमचा इतका इतका अत्यंत गंभीर आहे की गांधीनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत त्या ठिकाणी गेल्या 15 ते 20 वर्षापासून त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी रहिवासी आहेत. पण योगायोगाने की त्यांना वीज कनेक्शन त्या ठिकाणी आणि काही 165 कुटुंबापैकी 10 ते 20 लोकांना त्या ठिकाणी वीज कनेक्शन दिली गेलेली आहे, इतर लोकांना वीज कनेक्शन दिलेलीच नाही. तर त्या दिलेल्यापैकी वीज कनेक्शन एक व्यक्ती सर्वांना वीज कनेक्शन त्याच्या माध्यमातून देतो आणि त्यांच्याकडून 500 ते 600 रुपये महिना त्या ठिकाणी घेतले जातात. म्हणजे गेले 15 ते 20 वर्षापासून त्या ठिकाणी चालू आहे. म्हणजे यात अत्यंत त्या ठिकाणी गोरगरीब लोक त्या ठिकाणी राहतात, हातावरचे पोट भरणारे, आणि अशा लोकांकडून जी व्यक्ती कुणी लूटमार करत असेल तर अशांना आम्ही थांबा म्हणतो. आणि जर तुम्हाला जर या ठिकाणी ग्राहक वाढत असेल वीज वितरणचे तर आपल्याला हरकत काय? म्हणून आम्ही इथल्या अधिकाऱ्यांच्या त्या ठिकाणी लक्षात आणून दिलं की इथल्या कमीत कमी 120 ते 150 लोकांना त्या ठिकाणी वीज कनेक्शन आपण ताबडतोब येत्या 8 दिवसात देण्यात यावा. आणि जर आपण येत्या 8 दिवसात ते वीज कनेक्शन दिले नाही तर आम्ही ह्या रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आपल्या कार्यालयावर ठिय्या आंदोलन, धरणे आंदोलन किंवा मोर्चा आंदोलन ह्यापैकी कोणतंही आंदोलन ह्या ठिकाणी करू.
होणाऱ्या परिणामास आपण त्या ठिकाणी जबाबदार असताना या ठिकाणी त्यांना आम्ही या ठिकाणी विनंती केली आणि त्यांनी त्या ठिकाणी मान्य केलं की आपल्याकडे जे जे प्रूफ असतील त्या प्रूफाधारे आम्ही आपल्याला वीज कनेक्शन येत्या 8 दिवसात देण्याची या ठिकाणी व्यवस्था करू.
मी जिथे राहते चोबे कॉलनी, तिथे भरपूर लोकांना मीटरच नाही आहे, म्हणजे वीज कनेक्शनच नाही आहे. जसं की 20-25 वर्ष होत आले तरी पण इथं येऊन सुद्धा आम्ही नेहमी नेहमी यांना पाठपुरावा केला आहे की त्यांना मीटर द्या म्हणून, पण तरी पण अजून कोणाला मीटर देत नाही आहे. का असं करतात ते माहीत नाही आहे. पण जे चोरी होती, वीज चोरी होती, तर त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. आणि जे हे विजेचे जे लोक आहेत, महावितरणचे जे लोक आहेत, हे पण त्यांना काहीतरी सामील आहे, म्हणजे त्याच्यामुळं तरी ह्या गोरगरिबांना मीटर येत नाही आहे, मला तरी असं वाटतंय. पण ज्याला त्याला मीटरची गरज आहे, डॉक्युमेंट्ससाठी म्हणा कशासाठी म्हणा, मीटर लाईट बिल असेल तरच ते सक्सेस होते. तर त्याच्यासाठी ह्यांनी आता आम्ही इथं निवेदनही दिलंय, परत रिपब्लिकन पक्षाच्या निमित्ताने त्यांना निवेदनही दिलंय. मागे पण मोर्चे केले होते आम्ही, त्यावेळेस पण त्यांनी देतो देतो म्हटले, पण अजूनपर्यंत काही दिलेले नाही आहे. त्याच्यामुळं माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर मीटर लोकांना द्यावेत, ही नम्र विनंती.
आज 15 ते 16 वर्ष झाले मी तिथे राहायला आहे, पण आणखीन काही आमच्याला लाईट वगैरे काहीच नाही. तरी आज आम्ही ते निवेदन दिलं आहे. आमच्या रिपब्लिक अध्यक्ष सुनीताताई शिंदे यांनी दिलेलं आहे आणि ते आव्हान त्यांनी स्वीकारलं आहे. तर ते 8-10 दिवसात आम्हाला मीटर देतील असं त्यांनी आश्वासन दिलं आहे.
यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, महिला आघाडी शहराध्यक्ष सुनीता शिंदे, महेश भोसले, अतुल भिंगारदेवे, कविता कवडे, बेबीताई टकले, सविता काळे, अलका मैड, संगीता जाधव, संजीवनी राजपूत, मोईन शेख यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.